आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील पन्नास इंची L E D, hard disk, keyboard या साहित्याची चोरी अज्ञातांनी केली होती आणि स्वयंपाकगृहातील सामानाची नुकसान केल्याचा धक्कादायक प्रकार शुक्रवारी नऊ फेब्रुवारीला रात्री घडला होता. घारगाव बाजारतळ परिसरामध्ये लोकवस्तीत ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे. तर हा सर्व प्रकार घडल्यानंतर अखेर नऊ दिवसांनी या चोरीतील सामान मिळून आलंय. घारगाव गावठाण लगत असलेल्या ओढ्यामध्ये ते सामान लपवून ठेवलं गेलं होतं. माधव धात्री आणि गोपाल पालवे हे त्यांच्या शेतामध्ये गव्हाला पाणी देत असताना शेजारील ओढ्यामध्ये त्यांना हे सामान दिसलं. त्यांनी सरपंच नितीन आहेर यांना या प्रकरणी माहिती दिली. तर सरपंचांनी तातडीनं त्या ठिकाणी जात वस्तुस्थितीची पाहणी केली आणि घारगाव पोलिसांना माहिती दिली.
नाही, काटे आहे बरं का त्याला.
माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक उमेश पतंगे, सहाय्यक फौजदार आदिनाथ गांधले, प्रमोद गाडेकर यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत पंचनामा करत त्या वस्तू ताब्यात घेतल्यात. चोरीला गेलेल्या वस्तू मिळून आल्यात, मात्र चोरटे अद्यापही पसार आहेत. त्या चोरट्यांचा शोध घेऊन त्यांना तातडीनं जेरबंद करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
नाही, काटे आहे बरं का त्याला, पाय वगैरे फार हे करून.
Sangamner शहरालगत to be H K row बंगलोची booking सुरू. Collector N A plot, town planning sanction प्लॅनमध्ये four wheeler, two wheeler parking, चोवीस तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण आर सी सी बांधकाम तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर दोन, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास शहाऐंशी सदोतीस शून्य शून्य आणि नव्याण्णव एकवीस अडोतीस एकोणनव्वद शून्य आठ.